नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राज्यात काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यापासून निपाणी मतदारसंघात सध्या ईर्ष्याचे राजकारण सुरू आहे. आपण नेहमी विकास कामांवर भर दिला आहे. बोरगाव येथील शाश्वत पाणी योजनेसाठी अण्णासाहेब जोल्ले खासदार असताना मी व ते स्वतः जाऊन 2021 साली दिल्ली येथे पत्रव्यवहार केले. अमृत 2 योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आमच्याच प्रयत्नाने मंजूर झाली आहे, पण विरोधक याचा श्रेयवाद घेऊन घाई गडबडीत उद्घाटन केले. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक शासकीय कार्यक्रमाला आमदार हे अध्यक्ष असतात. शासनाकडून निधी आणण्यासाठी सुमारे 1.5 ते 2 वर्ष लागतात. खासदार निवडणूक झाल्यानंतर केवळ 7 महिन्यात निधी मंजूर झाला असे सांगून लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे. दिशाभूल करण्यापेक्षा विरोधकांनी विकास कामांवर अधिक भर द्यावा असा टोला आमदार शशिकला जोल्ले यांनी विरोधकांना दिला. बोरगाव येथे कर्नाटक शासनाच्या वतीने 18 कोटी 98 लाख अनुदानातून मंजूर झालेल्या अमृत 2 या पाणी योजनेचे शुभारंभ आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. निपाणी शहराबरोबरच आपण बोरगावच्या सार्वजनिक विकासासाठी सार्वजनिक निधी उपलब्ध करून दिला. रस्ते, गटारी, पथदिवे हे मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबरच सामाजिक कामांना अधिक प्राधान्य दिले आहे. बोरगाव सर्कल रुंदीकरण, बोरगाव आयको रस्ता 24 तास वीज, बोरगाव 5 मैल रस्ता, नगरोत्थान योजनेतून 5 कोटी मुस्लिम समाजासाठी शादी महल, कब्रस्तानसाठी, दर्ग्यासाठी निधी तसेच सर्व धर्मियांसाठी निधी उपलब्ध करून कोणत्याही समाजावर अन्याय न होता आपण कार्य केले आहे. या योजनेच्या उद्घाटनासाठी आपण दुपारी 3ची वेळ दिली होती. यासाठी आपण सर्वांनीच आमंत्रित करा असे अधिकाऱ्यांना सांगितले होते. मात्र विरोधकांनी सकाळी उद्घाटन ठेवून लोकांची दिशाभूल केली. विकासासाठी एकाच व्यासपीठावर येण्यासाठी मला कोणतीही अडचण नाही. 18 कोटी 98 लाख निधी उपलब्ध करण्यासाठी मी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केंद्र व राज्य शासनाकडून विशेष प्रयत्न केले आहे. या योजनेतून बोरगाववासियांना यापुढे 24 तास शुद्ध पाणी मिळणार आहे. तसेच या ठिकाणी इंटॅक्ट वेल, शुद्ध पाणी घटक, जॅकवेल ठिकाणी पंप हाऊस, 1600 जणांना नळ कनेक्शन, ऑनलाईन ऑपरेटिंग सिस्टीम यासह विविध योजना आहेत. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. पुढील काळातही आपण यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असून सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झाले असल्याचे शेवटी आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगितले.
कार्यक्रमास ज्येष्ठ नेते संचालक रमागोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, जयकुमार खोत, युनुस मुलानी, अण्णासाहेब पाटील, भाजप नेते सुनील पाटील, नगरसेवक शरद जंगटे, बाबासाहेब चौगले, रमेश मालगावे, शिवाजी भोरे, जितेंद्र पाटील, अमित माळी, शेषू इदमाळे, महिपती खोत, महादेव इदमाळे, फिरोज अफराज, अजित कांबळे, विष्णू तोडकर, शिशिर सातपुते, राणी बेवनकट्टी, अक्षय पवार, नम्रता देसाई, अजित तेरदाळे, प्रकाश पाटील, भरत जंगटे, संजय महाजन, सर्जेराव धनवडे, नारायण अडेकर, मुख्याधिकारी स्वानंद तोडकर यांच्यासह अन्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
विचारतो आणि पत्रकारांना पण मी सांगू इच्छितो की कुठलंही मतदारसंघामध्ये कार्यक्रम होत असताना त्या मतदारसंघामध्ये एक प्रोटोकॉल म्हणून असते. प्रोटोकॉल म्हणजे ते सरकारचं नियम आहे, कुणाकुणाला घेऊन कार्यक्रम करायला पाहिजे, कोण त्याला अध्यक्ष असायला पाहिजे, कुणाचं तारीख घेऊन कार्यक्रम करायला पाहिजे, त्या कार्यक्रममध्ये वर कोण कोण बसायला पाहिजे, अधिकारी कोण कोण असायला पाहिजे. मी आज खूप खुल्ला बोलणार आहे, मस्त मजा यायला लागली मला आज. हां, कशाला असायला पाहिजे हे सगळं आमच्या सरकारचा प्रोटोकॉल असतंय, नियम असतात. प्रोटोकॉल म्हणजे नियम असतात आणि त्या नियमाप्रकारे आमचे अधिकारी वर्ग आमच्याकडं आलं. आणि हे सांगायच्या आधी तुम्हाला सांगतो, आज जे आम्ही हे पाण्याचं स्कीम आपण अमृत 2मध्ये ओपनिंग केलो ना, हे मी 2021मध्ये पत्रव्यवहार केलो आहे. 2021मध्ये कर्नाटक सरकारला. आणि अण्णा त्यावेळेला खासदार कोण होतं तुम्हीच सांगा. अण्णा होते ना, होतं का नाही 21ला? तर 2021ला माझ्या निपाणी मतदारसंघात निपाणी सिटीच्या बरोबर बोरगाव देखील पाणी पुरवठा चांगलं व्हायला पाहिजे आणि तिथल्या लोकांना खूप सुविधा व्हायला पाहिजे म्हणून 2021ला मी ह्याचा पाठपुरावा सुरुवात केला. त्यावेळेला अण्णा जेव्हा खासदार होते त्यांना सांगितलं, मी स्वतः अण्णासाहेबांच्या बरोबर जलमंत्रालयाला दिल्लीला गेलो, त्यांच्या मिनिस्टर संग बसलो, तिथं आम्ही काम करून घेतलं. जसं सुनील अण्णांनी सांगितलं ना, एक काम करायला पाहिजे झालं तर 2 दिवसात कधी होत नाही, 6 महिन्यात कधी होत नाही सरकारची कामं. आणि ते तर इथं राज्य सरकारकडून केंद्र सरकारला जाऊन, केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारला येऊन बोरगावला यायला पाहिजे, मग 6 महिन्यात होतंय? हां, 2021ला आपण फॉलोअप सुरुवात केलं, पत्रव्यवहार सुरू केला. अण्णासाहेब जोल्लेजी खूप मला त्यावेळेला मदत केलं आहे मंत्रींना भेटायला वगैरे, आणि ते सगळं होऊन मंजूर होऊन इथं येऊ तोपर्यंत आम्हाला इथं निवडणुका लागल्या आमदारकीच्या. हे सगळं तुम्हाला लक्षात येऊ दे म्हणून सांगायला लागलो आहे. आमदारकीच्या निवडणुका आल्या, आमदारकीच्या निवडणूक झालं त्यावेळेला कर्नाटकमध्ये आमचं सरकार आलं नाही, दुसरं सरकार आलं आणि त्यावेळेला तिथं मंजूर होऊन आलेलं इथं त्यांनी मंजूर केलं. मग कोण मंजूर केलं म्हणायचं? आधी सगळं होऊन आलेलं लोकं केली काय आताचं केलं?
आहे ना. मग ते सगळं आता सगळं होऊन आलेलं सही करून मंजूर पत्र पाठवलं. आणि त्यावेळेला मी मानतो ह्याच्यामध्ये 50% केंद्र सरकारचं अनुदान आहे, 50% आमचं राज्य सरकारचं अनुदान आहे. त्यावेळेला 21ला मी पत्रव्यवहार केलो. अण्णांनी तिथं पाठपुरवठा करून ते सगळं प्रपोजल फायनल करून इथंपर्यंत आणून दिले. आणि त्याच्यानंतर हे उद्घाटन करायचं बाकी होतं. मला आपले अधिकारी अनेक दिवसापासून हे सगळं क्लिअर झाल्यानंतर म्हटलं, वहिनी एक तारीख द्या, तारीख द्या. अधिकाऱ्यांचं चूक आहे काय? कारण मतदारसंघामध्ये आमदार सर्वस्व असतात आणि त्यांना विचारूनच करायचं असतं. त्यांनी मला विचारलं, मी तारीख देतो देतो म्हणत मी काल काय केलं, उद्या अधिवेशन सुरू होतं आहे आणि आज दुपारी सकाळी निपाणीचं उद्घाटन करतो आणि इथं किती वाजता येतो म्हणून सांगितलं, 3 वाजता मी टायमिंग दिलं होतं. मी आलो 2:45ला मी इथं गाडीतनं उतरलो. मी आज सगळं रेकॉर्ड केलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये, कुठल्या टाईमला मी आलो, कुठल्या टायमिंग मी कार्यक्रमला दिलं होतं, कुठल्या टाईमला मी कुदळ मारलो, हे सगळं माझ्याकडं आज प्रूफ रेकॉर्ड आहे. आणि 3:45 ते 50ला मी इथं उतरलो. इथं उतरतोपर्यंत सांगितलं कोणतरी येऊन उद्घाटन करून गेलं. मी प्रश्न विचारतो, होय तुम्ही पण या, आम्ही नको म्हणत नाही है ना, खासदार पण येऊ देत, आता त्यांनी खासदार आहेत येऊ देत, आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या पट्टण पंचायतीतले सर्व नगरसेवक या म्हणून सांगितलं, तर मी तोडकरला सांगितलं होतं सगळ्यांना फोन कर, माझा तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, खासदारांना पण कर आणि पट्टण पंचायतीच्या सगळ्या मेंबरना कर, अध्यक्षला कर, उपाध्यक्षला कर आणि मी येतो, कारण मी ह्या निपाणी मतदारसंघाची लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे, मला त्यांना सगळ्यांना घेऊन मी करायला तयार आहे, माझं कुठलंही तिळा एवढं शंका नाही आहे. मी दिलेला टाईम 3 आहे आणि 3ला मी यायच्या आधी खासदार येतात, पट्टण पंचायतीवाले येतात आणि अधिकारी सांगतात मॅडम या लागलेत, 5 मिनटं थांबा, तर नाही म्हणून गडबडीत उद्घाटन करून भाषण करून गेलं. का भीता म्हणतो मी, या ना माझ्याबरोबर, मी टाईम दिलोय त्याबरोबर तुम्ही कुठल्याही टाईमला तुम्ही कुठलंही उद्घाटन सांगा, मी यायला तयार आहे, कारण माझा मतदारसंघ आहे, मी माझ्या मतदारसंघात मी अध्यक्ष असतोय. तुम्ही कुठलाही कार्यक्रम करा, तुम्ही केंद्रातून निधी आणा, राज्यातून निधी आणा, तुम्ही कार्यक्रम करा, अध्यक्ष म्हणून मला बोलवा, मी यायला तयार आहे. मी सांगितलेल्या टायमाला तुम्ही का येत नाही? मी यायच्या आधी तुम्ही करून जाता म्हटल्यावर हे काय हाय परिस्थिती लोक समजून घेतात, मला सांगायचं गरज नाही आहे, ऑटोमॅटिक लोक समजून घेतात, त्याच्यात काही मला गरज नाही आहे. ज्या वेळेला इथं सरकार आल्यापासून कसं दादागिरी करतात म्हणायचं, मला यर्नाळच्या कार्यक्रमामध्ये माझं ग्रामपंचायतीचं इमारत उद्घाटन होतं, मी तारीख दिलोय, आमचे कार्यकर्ते तिथं अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सगळेजण मिळून पूजा घालायला लागल्यात. त्यावेळेला पण असंच पूजा घालणाऱ्यांना लवकर लवकर पोलीस येऊन घालून त्या लोकांना वडून टाकलं. आणि ते आम्ही उद्घाटन करत असताना त्या पूजा घातलेल्या रूमला सील केलं, कारण कोणतरी सांगितलं म्हणून इथं अधिकारी करायला लागलं. तर मी अधिकाऱ्यांना एक विनंती करतोय, कोणी सांगतील, कोणी तुमच्याकडं करून घेतील, त्यांनी तुमच्या ह्याच्यामध्ये गावात नाहीत, परंतु सस्पेंड व्हायचं असेल तर अधिकारी होतात, कशात पण पाप नाही त्यांचा. परंतु आम्ही मी म्हटलं त्याला, मी 3ला सांगितलंय, तू 2ला ओपनिंग केलास, मी उद्या तुझ्यावरती ॲक्शन घेणार. आम्ही ॲक्शन घेणार अधिकाऱ्यांच्या वरती, परंतु अधिकारी गावतात असं पेचीमध्ये अधिकाऱ्यांना आणू नका म्हणून मी काँग्रेसवाल्यांना विनंती करून सांगतोय. कारण काम करा, हेल्दी कॉम्पिटिशन करा, कामाबद्दल बोला, कामं ईर्ष्येनं करूया, परंतु त्या ईर्ष्यामध्ये असं लोकांना दिशाभूल करू नका आणि अधिकाऱ्यांना पेचामध्ये घालू नका. यायला तयार आहे, कुठलाही कार्यक्रम उद्घाटनला बोलवा, मी आलो नाही तर मला सांगा, कारण माझा मतदारसंघ आहे, माझी जनता आहे, तुम्ही पण कामं करा, मी पण कामं करतो, परंतु त्याच्यामध्ये श्रेयवाद नको, जे खरं आहे ते बोलायला शिका आणि कुठलंही काम मिळून मिसळून करा. हाय ना, आज मी तारीख दिलाय म्हटल्यावर 3ला यायला पाहिजे होतं, 3ला तुम्ही आला असता तर काय आम्ही काय स्टेजवरनं हकललं असतं? आम्हाला कुठलंही काही प्रॉब्लेम नाही आहे कोण आलं तरी देखील, परंतु असं करणं आणि लोकांना दिशाभूल केला तर लोक तुम्हाला करेक्ट उत्तर देतात. म्हणून आपल्याकडं आज 2 वेळेला उद्घाटन झालं आणि त्याच्यामध्ये पत्रकारांना पण उद्या पेपर बघणार आम्ही, कुणाचं मोठं घालता कुणाचं लहान घालता हे पण मी लक्ष देणार. आता आजपर्यंत तुम्हाला बघितलं नाही, बोललं नाही, परंतु आज मात्र नक्की मी पण ते बघणार, कुणाचं मोठं येतंय, कुणाचं लहान येतंय, कुणाचं कुठल्या कोपऱ्याला येतंय, कुणाचं फर्स्ट पेजला येतंय का लास्ट पेजला येतंय, आणि नक्की उद्या तुम्हाला फोन येणार माझा, हे एवढं लक्षात ठेवा. कारण असं करू नये, कारण पत्रकार हे फार महत्त्वाचं आहे. 4 पिल्लर म्हणतो आम्ही, आम्ही जन लोकप्रतिनिधी, कोर्ट आणि हे पत्रकार, 4 पिल्लर जे म्हणतो ना, आणि काम करणारे आमचे जे काही अधिकारी असतात, हे चौघं मिळून आमचं राज्यामध्ये विधानसभाचं आणि राजकीय चालत असते. त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी पण चांगला असायला पाहिजे, आपले न्यायवादी पण चांगला असायला पाहिजे, आपले ऑफिसर्स पण चांगला असायला पाहिजे, आणि त्याचबरोबरीनं पत्रकारांचं पण जबाबदारी आहे की समाज सुधारणा कसं करायचं हे पत्रकार पण ते विचार केला पाहिजे. आणि कुठं काय होतंय, चुका झालं तर चूक आहे म्हणून लिहायला पाहिजे आणि चांगलं झालं तर चांगलं आहे म्हणून लिहायलाच पाहिजे. आणि उद्या ते कळतंय तुम्ही कसं लिहिता, त्याच्यावरती तुमचं डिपेंड होत आहे. आणि म्हणून आज खूप परत मी फ्रेश झालो आज.
है ना? नॉर्मल जात असतो, असं काय तर झालं तर आणि 10 हत्तीचं बळ येतं आहे मला. तुम्हाला सगळ्यांना बघितलं की 10 हत्तीचं बळ येतं आहे. आणि अजिबात विचार करू नका, तुमची मुलगी तुमची शेवटचा श्वास असू तोपर्यंत तुमचं सेवा करणारच आणि करत राहणार. ते अधिकार शाश्वत नसतंय, शाश्वत नसतंय. अधिकार असू दे किंवा नाही असू दे, पहिला आम्हाला कुठलाही अधिकार नव्हता आमच्या दोघा नवरा बायकोंना, तरी देखील आम्ही जोल्ले ग्रुपच्या वतीनं अनेक भरपूर सेवा आम्ही समाजाचं केलेलं आहे. आज देखील मी विनंती करतोय, तुमचा आशीर्वाद आहे, जितकंपर्यंत तुमचा आशीर्वाद असणार तेवढंपर्यंत तुमचा सेवा मी करणार. त्या पद्धतीनं आज जे काही हे काम झालेलं आहे, 18 कोटी मला मराठी आकडा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.